प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भाजपासोबत अनेक पक्षातील बडे नेते येण्यासाठी उत्सुक आहेत. विशेषतः काँग्रेसमधील अनेक नेते आमच्या संपर्कात आहेत. काँग्रेसमधील गटबाजी आणि अंतर्गत राजकारणाला नेते कंटाळले आहेत. काँग्रेसमधील मुस्कटदाबी आणि मोदींच्या नेतृत्वातील भारताची प्रगती पाहता अनेक नेत्यांना वाटतंय की मुख्य प्रवाहात यायला हवं. त्यामुळे आमच्या कोण कोण संपर्कात आहे, भाजपमध्ये कोण कोण येणार आहे याबाबत मी इतकंच सांगेन की आगे आगे देखिए होता है क्या, असं उपमुख्यमंत्री devendra fadnavis म्हणाले आहेत. म्हणजेच अशोक चव्हाण यांच्यासोबत आणखी काही मोठे नेते आणि आजी माजी आमदार राजीनामा देणार आहेत का, यातून स्पष्ट होतंय. काँग्रेसचे दिग्गज नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आमदारकीचा राजीनामा दिला आहे. त्यांच्या राजीनाम्याची प्रत सगळीकडे व्हायरल होते. अशोक चव्हाण एक काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती सगळीकडे प्रसारित झालेली आहे. अशोक चव्हाण हे नांदेडचे आमदार आहेत. अशोक चव्हाण यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेऊन राजीनामा दिला आहे. दरम्यान अशोक चव्हाण यांच्यासोबत आणखी काही मोठे नेते आणि आजी माजी आमदार राजीनामा देणार असल्याचीही चर्चा सुरू आहे. येत्या 14 तारखेला काँग्रेसच्या काही नेत्यांचा भाजपामध्ये प्रवेश होणार असल्याचीही चर्चा आहे. यामध्ये नांदेड, धाराशिव, पश्चिम महाराष्ट्रातील काही नेत्यांचा समावेश दिसतोय. याशिवाय मराठवाड्यातील असे नेते आहेत जे राष्ट्रीय राजकारणात आहेत, ते सुद्धा काँग्रेस सोडून भाजपामध्ये जाणार असल्याची चर्चा आहे. पाहूया नेमके कोणते नेते आहेत जे अशोक चव्हाण यांच्यासोबत जाऊ शकतात. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. अशोक चव्हाण यांच्यासोबत काँग्रेसचे आणखी बडे नेते राजीनामा देणार असल्याची चर्चा सगळीकडे आहे. यामध्ये माजी मंत्री नसीम खान आणि चंद्रकांत हंडोरे यांचंही नाव पुढे येताना दिसतंय. नसीम खान हे माजी मंत्री आहेत आणि काँग्रेसमधले एक ज्येष्ठ नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यानंतर चंद्रकांत हंडोरे हे मुंबईतील चेंबूर विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार आहेत. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारच्या काळात त्यांनी सामाजिक न्यायमंत्री म्हणून धुरा सांभाळली होती. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे ते उपाध्यक्ष म्हणून देखील कार्यरत होते. विधानसभा निवडणुकीत झालेला पराभव आणि मागील वेळी विधान परिषदेची उमेदवारी न मिळाल्यामुळे हंडोरे पक्षावर नाराज होते असे बोललं जातं. राजू पालवे हे नाव पुढे येते. हे उमरेड मतदारसंघातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून महाराष्ट्राच्या 14व्या विधानसभेवर निवडून गेलेले आहेत आणि चव्हाण यांच्या निकटचे समजले ते जातात. विकास ठाकरे हे नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात आणि नागपूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केले. त्यानंतर नाव येतं ते म्हणजे मोहन हंबर्डे. अवघ्या 17 दिवसात आमदार झालेला काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून आमदार मोहन हंबर्डे यांना ओळखलं जातं. ते नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे पहिल्यांदाच प्रतिनिधित्व करत आहेत.
त्यानंतरचं नाव आहे जितेश अंतापूरकर. हे काँग्रेसचे रावसाहेब अंतापूरकर यांचे चिरंजीव आहेत. जितेश अंतापूरकर हे देगलूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. तर धोटे यांची 2009मध्ये महाराष्ट्र विधानसभा आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सदस्य म्हणून निवड झाली होती. 2019मध्ये ते राजुरा येथील महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य म्हणून निवडून गेले होते. ते आजही राजुरा येथून प्रतिनिधित्व करतात. तसेच पुढचं नाव आपल्याला सांगता येईल अमित झनक. अमित झनक हे रिसोड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. ते काँग्रेसचे नेते आहेत. आता हे सगळे नावं जर पाहिले, काँग्रेसचे 8 नावं आपल्याला शक्यता दिसते की हे 8 जण भाजपात जाऊ शकतात. हे 8 जण जर भाजपात गेले तर आगामी निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीपुढं मोठं संकट निर्माण होऊ शकतं अशी ही चर्चा आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात आणि पृथ्वीराज चव्हाण हे नेते कामाला लागले आहेत. या सगळ्यांचा पक्ष भाजपात होऊ न देता त्यांना पक्षातच थांबवून ठेवण्यात ते यशस्वी होतात का? आपल्याला काय वाटते कॉमेंटमध्ये नक्की सांगा.